अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. काल आपण अध्याय 42वा या अध्यायाचं पठण केलं, तर आज आपण अध्याय 43वा अंनतव्रत कथा. आजचा भाग हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. कृतयुगात सुमंतू नामक एक वसिष्ठ गोत्री ब्राह्मण होते. ध्रुवकन्या दीक्षा या त्यांच्या पत्नी. या दाम्पत्यास सुशीला नावाच्या कन्या होत्या. त्या लहान असतानाच दीक्षा मरण पावल्या. सुमंतांनी कर्कशी नावाच्या दुष्ट व कलहप्रिय स्त्रीशी दुसरा विवाह केला. त्या सुशीलांना खूप त्रास द्यायच्या, पतीचाही अपमान करायच्या. पुढे सुशीला उपवर झाल्या असता कौंडिन्य नावाचे एक तरुण ब्राह्मण सुमंतूच्या घरी आले. त्यांनी सुशीलांना मागणी घातली. सुमंतांनी आपल्या कन्याचा त्यांच्याशी विवाह लावून दिला. मग जामातांना 2 महिने आपल्या घरीच ठेवून घेतले. या अवधीत आपल्या पत्नींना त्यांच्या सावत्र आई किती त्रास देतात हे त्यांनी प्रत्यक्ष अनुभवले. त्यांनी आपल्या सासऱ्यांना अन्यत्र बिराड करण्याचा विचार सांगितला. त्यांच्या संमतीने भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला ते अन्य गावी जाण्यास निघाले. त्यावेळी कर्कशा त्यांना निरोप द्यायला बाहेरही आल्या नाही. सुमंतचा नाईलाज झाला. त्यांनी स्वयंपाकघरातून गव्हाचा थोडासा कोंडा वस्त्रात बांधून कन्याच्या हाती दिला. त्यांनी वडिलांचा निरोप घेतला आणि रथात बसून निघाल्या. कौंडिन्यांनी नदीतीरी रथ थांबवला आणि ते अनुष्ठानास बसले. तिथे लाल वस्त्रे परिधान केलेल्या काही स्त्रिया आल्या होत्या. त्या पूजेमध्ये निमग्न झाल्या होत्या. सुशीलांनी जिज्ञासेने विचारणा केली असता त्या म्हणाल्या, आम्ही सकल अभिष्ट करणारे अंनतव्रत करत आहोत. मग त्यांनी त्यांना त्या व्रतांचा सर्व विधी समजावून सांगितला. त्यांना व्रताचे साहित्य दिले. मग त्यांनीही अनंताची पूजा केली. पिताजींनी दिलेल्या गव्हाच्या कोंड्याचा अर्धा भाग वाण म्हणून दिला. त्या स्त्रियांचा निरोप घेऊन त्या पतीपाशी आल्या तोपर्यंत त्यांचेही अनुष्ठान पूर्ण झाले होते. मार्गक्रमण करत ती दोघे एका वैभवशाली नगरापाशी आली. तेथील लोकांनी कौंडिन्याचे स्वागत केले आणि ते तपोनिधी, आजपासून तुम्हीच या नगराचे अधिपती आहात असे म्हणून त्या दोघांना वाजत गाजत प्रासादात नेले.
अशा प्रकारे अनंत व्रताच्या पुण्याईने त्यांचा भाग्योदय झाला. काही दिवसांनी कौंडिन्यानी सुशीलांना विचारले, तुमच्या हातात हा लाल दोर कसला? तेव्हा त्यांनी सर्व हकीकत सांगितली व म्हणाल्या, अनंत व्रत केल्यामुळेच आपल्याला राजलक्ष्मी प्राप्त झाली आहे. ते ऐकून त्यांना राग आला. ते म्हणाले, कोण अनंत, कसला दोरा? हा सर्व माझ्या तपश्चर्येचा पुण्यलाभ आहे. मग त्यांनी त्यांच्या हातातील दोरा तोडला आणि आगीत भिरकावला. सुशीलांनी धावत जाऊन तो दोरा काढला आणि दुधात भिजवला. त्या प्रमादामुळे भगवान अनंत संतापले. याची अवकृपा होताच कौंडिन्याच्या नगरावर शत्रूंनी आक्रमण करून तेथील सर्व संपत्ती लुटली. ते प्राणघात करतील या भीतीने ते पत्नीसह अरण्यात पळून गेले. त्यांना पश्चाताप वाटत होता. अनंता, मला क्षमा करा असा आक्रोश करत ते मार्गक्रमण करू लागले. मार्गामध्ये त्यांना फळांनी बहरलेला आम्रवृक्ष दिसला. तिथे पक्षी फिरकत नव्हते. पुढे सवत्स धेनू दिसली. तिला चारा खाता येत नव्हता. मग दयनीय अवस्थेतील एक बैल दिसला. आणखी पुढे पाण्याने भरलेली व एकमेकात मिसळलेली दोन रम्य सरोवरे दिसली, पण हंसादी एकही पक्षी तिथे फिरकत नव्हता. पुढे एक गंधर्व व हत्ती दिसला. कौंडिन्यानी त्यांच्याकडे अनंताची चौकशी केली, पण कोणीच काही बोलले नाही. त्यावेळी कौंडिन्य आपल्या भेटीसाठी तळमळत होते आहेत हे पाहून भगवान अनंत वृद्ध ब्राह्मणाच्या रूपाने त्यांच्यापाशी गेले आणि मी तुम्हाला अनंताचे दर्शन घडवतो असे सांगून त्यांना त्यांच्याच नगरात परत आणले. तेव्हा ते पूर्वीपेक्षा अधिक वैभव संपन्न पाहून कौंडिन्यांना मोठे आश्चर्य वाटले. ब्राह्मणांनी त्यांना प्रसादात नेऊन सिंहासनावर बसवले. मग ब्राह्मण वेश टाकून शंख, चक्र, गदा व पद्मधारी चतुर्भुज रूप दाखवले. कौंडिन्यांनी त्यांना मनोभावे वंदन केले आणि मार्गात पाहिलेल्या आम्रवृक्षादिकाबद्दल विचारले. अनंत म्हणाले, तो आम्रवृक्ष पूर्वजन्मी विद्वान ब्राह्मण होता. त्याने आपल्या शिष्यांना कधीही ज्ञान दिले नाही. गायीने पूर्वी मनुष्य जन्मात ब्राह्मणाला पडीक जमीन दान दिली होती. बैल पूर्वी श्रीमंत ब्राह्मण होता. त्याने कधीच दानधर्म केला नाही. सरोवरे ही पूर्वजन्मीची सखी भावंडे. त्या बहिणींनी जे काही द्यायचे ते एकमेकींनाच दिले.
दुसऱ्यांना कधीच काही दिले नाही. तुम्ही पाहिलेला गर्दभ हा तुमचा क्रोधच होता. तुमच्या जाणीवेतून बाहेर पडून तो गर्दभाच्या जन्माला गेला. हत्ती हा तुमच्या तपश्चर्येचा गर्व होता. तुमच्या जाणीवेतून बाहेर पडून तो हत्ती रूपाने जन्मला. आता पश्चातापाने तुमचे व त्या सर्वाचे चित्त शुद्ध झाले आहे, म्हणून मी त्यांना त्यांच्या स्थितीतून मुक्त केले आहे. तुम्ही पुनर्वस नक्षत्रमंडळात चिरकाल वास कराल. श्री गुरु म्हणाले, अनंत व्रत केल्याने कौंडिन्याचे कल्याण झाले, पांडवांना राज्यप्राप्ती झाली, म्हणून तुम्हीही व्रताचरण करून पुण्यप्राप्ती साधा. श्री गुरूंच्या आज्ञेने साईदेवांनी त्या दिवशी अनंत व्रत केले. सिद्ध म्हणाले, नामधारक, अशा प्रकारे तुमचे पूर्वज साईदेव यांनी श्री गुरूंची सेवा करून त्यांची कृपा प्रसादन केली. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.